महाराजांचा जो पुतळा पडला आहे मालवणमध्ये, त्यासाठी एक समिती नेमली होती, मात्र अद्यापही ती समिती तिथे पोचलेली नाहीये. तिथे अजून निरीक्षण करण्यात आलं नाहीये या समितीकडून.
काय आहे की हे ज्या लोकांना संवेदनशील रीतीने हा विषय हाताळला पाहिजे ते हाताळण्याचीच मनस्थिती, मानसिकता नाही आहे. एक नेहमी वारंवार सांगितलं जातो की देशाच्या पंतप्रधानांनी माफी मागितली, हा विषय मिटवा, एवढ्या पुरतं मर्यादित आहे. आणि माफी मागायला तीन दिवस लागावं, ते Maharashtra त येऊन एका जाहीर सभेतून बोलून लगेच त्यांनी तातडीने दखल घेतली असती, ॲक्शन टीम म्हणून घेऊन पाठवली असती, चौकशीची त्यांनी घोषणाच केली असती, तर मला वाटत नाही की हे प्रकरण अजून लोकांच्या मनामध्ये जो संभ्रम निर्माण झाले ते झालेले आहे. आता चौकशीचे आदेश देऊन समिती गठीत करून पण समिती समिती पण न पोचणे हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की हे जे परिणाम आता पुढे अजून वाढत आहेत, कारण जे जेवढे शिवप्रेमी आहेत त्यांच्या मनामध्ये ही खदखद होते की अशा शासनाने किंवा अशा लोकांची मानसिकता असणाऱ्या लोकांनी असे पुतळे निर्माण करण्याचं काम घाईघाईने करतायत आणि मात्र त्याची देखरेख किंवा देखभाल करण्याची मनस्थिती आणि मानसिकता ज्यांची नाही त्यांच्या विरोधात का आम्ही बोलू नये? आणि म्हणून दुर्दैवाने अजून प्रचंड संख्येने लोक जर रस्त्यावर उतरले मग त्याची जबाबदारी कोणावरती आहे? कायदा सुव्यवस्था झाली तर ती शंभर टक्के शासनावरती आहे.
नितेश राणेंचं एक वक्तव्य गाजतंय. त्यांनी म्हटलं की मस्जिदीमध्ये आम्ही घुसून मारू.
पहिली पहिली गोष्ट की मला असं वाटते लोकसभेच्या निकालानंतर सन्माननीय देवेंद्र फडणवीसांनी त्यांच्या प्रवक्त्यांना दिलेला सल्ला हे कदाचित त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नसावा. मला माहीत नाही ते वैयक्तिक त्यांचं मत आहे का भारतीय जनता पार्टीचं मत आहे. भारतीय जनता पार्टीच्या प्रदेशाध्यक्षांनी त्यांच्या नेतृत्वाने खुलासा करावा की या स्टेटमेंटला आमचं समर्थन आहे की नाही. म्हणजे एकाला बोलायला द्यायचं, त्याला चूप बसायला लावायचं नाही, जाहीर रीतीने सांगायचं का प्रवक्त्यांनी आता अशा पद्धतीने काय भूमिका मांडू नका, हे करू नका, आणि मग ते समर्थन करतायत किंवा नाही करतायत हे लोकांसमोर त्यांनी येऊ द्या.
असं पण ते म्हटले की किड्या मुंग्यांसारखे मारून माझ्या वाकड्यात जायचं नाही, असं देखील ते.
असं आहे काय, काहींना आता किती आपण बोललं पाहिजे त्यांच्याबद्दल ह्यालाही काही मर्यादा आम्ही प्रवक्ते म्हणून किंवा आम्ही समाजामध्ये काम करणाऱ्या लोकांनी पण ठेवलं पाहिजे आणि ते ठेवण्याचं काम आम्ही करतोय.
हो. पुण्यात एकाच आठवड्यात दोन मर्डर झाले आहेत. काल एका माजी नगरसेवकावर रात्री गोळीबार करण्यात आलाय.
दुर्दैवी आहे की शिक्षणाची माहेर असलेली आणि संस्कृतीचा एक जतन करणारा जर शहर कुठचा जर असेल तो पुणा शहर आणि जिल्हा होता. ज्या पद्धतीने कोयता गँग, ज्या पद्धतीने अंडरवर्ल्डची लोकं, या सर्व गोष्टीची ॲक्टिव्हिटीज वाढतात आणि स्वाभाविकच आहे, कारण मंत्रीच जर गुंडांचा स्वागत घेत असतील किंवा त्यांच्याकडनं सत्कार घेत असतील, त्यांच्याकडे जाऊन चहा पाणी करत असतील, त्यांच्याबरोबर बोलत असतील, तर अशा गोष्टी हे होणं दुर्दैवाने स्वाभाविक यासाठी आहे, कारण कायदा सुव्यवस्थेची भीतीच राहिली नाही आहे. आणि आज राष्ट्रवादीच्या नगरसेवकावरती निवळ हल्ला नाही तर त्याला ठार मारण्याची हिंमत होते आणि मग पोलीस सांगतात नाही हे अंतर्गत वाद आहे, पण अंतर्गत वादमध्ये पिस्तूल आले कुठनं?
एवढे हत्यारं आलं कुठनं, त्याचे त्याचे रिसोर्सेस काय आहेत? मग जर एवढे हत्यारं जर पुणे शहरामध्ये अशा लोकांना सहजसरळ मिळत आहेत, मग कायदा सुव्यवस्था या शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये राहिलेलंच नाहीये. आणि म्हणून हा प्रश्न निर्माण होतोय की या पुणा शहर एक नाही, संपूर्ण राज्यामध्ये हडपसरला एकाची हत्या झाली. म्हणजे ही जी घटना एक घटना होते तर दुसरी घटना होते, अनेक अशा घटना वाढत चाललेल्या आहेत आणि म्हणून हे दुर्दैवी आहे.
पोलिसांवर.
आणि म्हणून कायदा सुव्यवस्था राहिला की नाही हा प्रश्न लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे.
आपण पुण्याचे पालकमंत्री आहात. पुण्यात ज्याप्रमाणे हल्ले होत आहेत, पोलिसांवर देखील हल्ले केले जात आहेत, आपण काही आव्हान करणार आहे का किंवा आपण पुण्याला जाऊन?
नाही, मी पुणे जिल्ह्याचा संपर्क प्रमुख म्हणून या नात्याने आणि या अगोदर देखील मी त्या जिल्ह्याचा पालकमंत्री राहिलेलो आहे काही काळात काळ काळामध्ये पुरता का होईना.
हा.
आणि पुन्हा हा नेहमी सेन्सिटिव्ह राहिलेला आहे, कारण जमिनीची भाव असे वाढल्यामुळे जमिनीच्यामुळे मग मुळशीसारखे मुळशी पॅटर्न ज्याला म्हणतो हे वाढतात, पण त्याला व्यवस्थित रीतीने नियंत्रण ठेवणं, त्याच्यावरती योग्य रीतीने वचक ठेवणं, ही जर त्या त्यावेळी जसं आम्ही करायचो त्या त्यावेळी जर करता आली असती तर ठेचून काढता आलं असतं तर ही वेळ आली नसती. पण आता समजा जर तीच लोक मूळ प्रवाहामध्ये किंवा पक्षाच्या वेगवेगळ्या प्रवाहात सत्ताधाऱ्यांच्या प्र-, पक्षामध्ये मोठ्या